प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत तुम्ही काल पाहिलं की बापूसाहेब त्यांच्यावरचे सगळे आरोप फेटाळून लावत असतात की ही सरपंचबाई मुद्दाम करतीये, तुम्हाला या प्र निवडणुकीसाठी उभं नाही राहू द्यायचं म्हणून तुमच्या मनात विष कालवतीये माझ्याबद्दल वगैरे वगैरे. आता युवराज जो सायलेंट अण्णा बनून आलाय तिथे, तो म्हणतो उगीच काही पण बोलू नका धोंडे पाटील, हे बघा त्यांनी आम्हाला कबूल केलंय की साक्षीदार व्हा, कोर्टामध्ये साक्ष द्या, म्हणून आम्ही हे सगळं कबूल करतोय. सुशीला देवी जिवंत साक्षीदार आहे मी, सायलेंट अण्णा या तुमच्या धोंडे पाटलाच्या गुन्हेगा गुन्ह्याचा साक्षीदार. ओ धोंडे पाटील खरं खरं बोला, नाही तर पोलीस स्टेशनला जाऊन स्टेटमेंट देईल. आता ही छबी चिडते आणि म्हणते बस झालं बापूसाहेब, किती वर्षापासून जगाला आणि आम्हाला तुम्ही असे त्रास देत राहणार आहात, आता तरी तुमचे गुन्हे कबूल करा. पण बापूसाहेब एवढे पक्के आहेत ना, अगदी एक क्षणसुद्धा ते हललेले नाही आहेत. आता हा अण्णा म्हणतो बाप असून स्वतःच्या पोराच्या मा पोराला मारायची सुपारी देता का हो तुम्ही? समजत हरामी माणूस आम्ही आहे, पण तुम्ही तर आमचे बाप निघाला, स्वतःच्या पोराला मारायला निघालात तुम्ही. आता सुशीला देवी हे सगळं ऐकताय. आता पिंकी म्हणते स्वतःच्या मुलाचा बळी द्यायला निघालात तुम्ही, मला संपवायला, मी तुम्हाला राजकीय कारकिर्दीत नकोय म्हणून तुम्ही स्वतःच्या मुलाला संपवायला निघालात, बाप आहे का कोण आहे तुम्ही बापूसाहेब? आता प्रेक्षकांनो मला एक समजू नाही लागलं, हे सगळे या सुशीलाबाईंना कशाला सिद्ध करतायत की बापूसाहेब असं आहे म्हणून, पण असो. पण आता हा डॉल्बी मात्र शूटिंग काढतोय ह्या सगळ्या गोष्टीची. आता युवराज पिंकी दोघंही त्यांना प्रेशराईज करतात, कबूल करा बापूसाहेब, कबूल करा. आता बापूसाहेब कबूल होतात आणि म्हणतात बरं बरं सांगतो तुम्हाला सगळं मी. आणि तेवढ्यात बरोबर धनंजयचा फोन आलाय बापूसाहेबांना. धनंजय बापूसाहेबांना म्हणतो हे बघा बापूसाहेब, अहो तुम्ही अशी कबुली वगैरे देऊ नका, तुम्ही अख्ख्या जगासमोर कब कबुली देताय, तुमचं लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे, तुमच्यासमोर उभा आहे तो माणूस युवराज आहे, सायलेंट अण्णा नाही आहे. बापूसाहेब मी काय बोलतो ते नीट लक्ष देऊन ऐका. हे बघा तुम्ही युवराज पिंकीच्या जाळ्यात अडकू नका, तुम्ही बर्बाद होऊन जाल. बापूसाहेब तुमचं सगळं बोलणं रेकॉर्ड केलं जात आहे आणि सगळ्या गावात लोक तुमचा व्हिडिओ बघताय, तुम्ही लाईव्ह आहात बापूसाहेब. आता बापूसाहेबाला याला सगळं सांगायची काही गरज होती का या <laughs> असो. पण आता धनंजय म्हणत असतो बापूसाहेब तुम्ही काही बोलू नका, मी घरी पोहोचतोच आहे. बापूसाहेब ऑलमोस्ट सगळं कबूलच करणार होते, पण आता लगेच बापूसाहेब उठून उभे राहतात. युवराज आणि पिंकी म्हणतात बोला बापूसाहेब काय ठरवलंय तुम्ही? आता ते धनंजयचा फोन ठेवतात आणि डॉल्बीजवळ येतात आणि डॉल्बीची कॉलर धरून म्हणतात काय रे डॉल्ब्या, सगळ्या जगासमोर तू तुझ्या बापाला दाखवतोयस का रे? सुशीलाबाई म्हणतात ओ साहेब अहो काय चाललंय काय हे, मला काही कळायलाच मार्ग नाहीये, काय चालू आहे हे सगळं? आता युवराज आणि पिंकीच्या पण लक्षात आलंय, पण हे त्यांनी दाखवलंच नाहीये प्रेक्षकांनो. थोडी नाराज झाले मी, जरा वियर्ड वाटतंय मला हे बघायला. असो, पण आता या सुशीलाबाई असं बोलल्यानंतर बापूसाहेब युवराज आणि पिंकीकडे रागाने बघताय आणि मग म्हणताय बरं समजेल तुम्हाला, सगळं समजेल. वा सुनबाई वा, तुमच्या हुशारीला दाद, हा तुमचा राजकारणात मुरलेला सासरा देणारच आहे, पण काय प्लॅन केला तो तुम्ही आम्हाला फसवायला? आणि काय हो युवराज, तुम्ही तर फुकट इकडे बसून राहिलात, नाही तुम्ही तर तिकडे फिल्ममध्ये जायला पाहिजे होतं ॲक्टिंग करायला, मान मोडणारा अण्णा काय भारी साकारलाय हो तुम्ही. काय हो सरपंचबाई, तुम्हाला सुशीला देवी निवडून यायला नको आहे ना, मी खालच्या पातळीवर गेलो म्हणून तुम्ही माझ्यावर खोटाळ लावताय का?
बघा बघा सुशीला देवी बघा, आणि समध्या आडगावच्या लोकांनी पण बघा, हे बघा तुमच्या सरपंचबाई नीच आणि कारस्थानी बाई ही ही तुम्ही जनता जनार्दन आहात, तुम्हीच काय तो निर्णय घ्या. यांनी माझ्यावर जेवढे काही गंभीर आरोप केलेत याचे पुरावे आहेत का आमच्याकडे? बापूसाहेबांना कळलंय की ते लाईव्ह आहेत म्हणून ते त्या डॉल्ब्याच्या मोबाईलकडे बघून बोलतायत. बापूसाहेब पुढे म्हणतात, सुशीला देवी तुम्हाला माहिती करून घ्यायचंय ना काय चाललंय हे, तुम्हाला निवडणुकीला उभं नाही राहू द्यायचं म्हणून हा सगळा कट आहे या पोरीचा, आणि तुम्ही हे सगळं कशासाठी करताय हो सरपंचबाई, हे आम्हाला कळतंय. हां, तुमच्या सत्तेची हाव आहे ना तीच तुम्हाला हे सगळं करायला भाग पाडतीये. आमदार बनायचंय ना तुम्हाला. आता मात्र युवराजला राग येत असतो तेव्हा बापूसाहेब विचार करतात याचा पारा चढतोय म्हणजे आमचा डाव बरोबर टाकतोय आम्ही, आता हा रागाच्या भरात कबूल करेल की हाच युवराज आहे म्हणून. हे सगळं बापूसाहेब मनात बोललेत. आता ते पुढे म्हणतात, सरपंच बाई तुम्हाला माहिती आहे सुशीलाबाई त्यांच्या मतदारसंघामध्ये खूप मान आहे, या जर उभ्या राहिल्या तर तुम्ही जिंकू शकणार नाही, म्हणून तुम्ही आमच्यावरती असे गलिच्छ आरोप करतायत ना, म्हणून तुम्ही भडकवताय सुशीला देवींना, तेव्हा त्यांना निवडणूक लढवण्यापासून परावृत्त करताय. आता पिंकी युवराजला म्हणते, धनी धनी शांत व्हा, ते मुद्दाम करतायत बापूसाहेब, काहीतरी कट आहे त्यांचा. पिंकी युवराजचा हात धरून सांगत असते त्याला. बापूसाहेब पुढे म्हणतात, काय हो तुम्हाला काही लाज वाटते का सरपंच बाई, स्वतःच्या नवऱ्याला नवरा म्हणत नाहीये तुम्ही, आणि काय हो युवराज अशी कशी आवल्यात निपजली आम्ही, तुम्ही काहीच बोलत नाही, तुमचं रक्त कसं उसळत नाही, तुमची बायको तुम्हाला नवरा म्हणायला तयार नाहीये. आता पिंकी युवराजला हळूहळू सांगत असते, धनी तुम्ही शांत राहा, त्यांना कळलंय तुम्ही युवराज आहेत ते. बापूसाहेब बरोबर कबूल करायला लावता युवराजला. ते युवराजला म्हणतात, जर तुम्ही आमची खरी अवलाद असाल तर कबूल करा तुम्ही युवराज आहे म्हणून. आता मात्र संतापतो हा युवराज आणि मग ओरडतो, बापूसाहेब. पिंकी लगेच म्हणते, बापूसाहेब बस करा आता. आता ही छबी म्हणते, डॉल्बी ते लाईव्ह स्ट्रीमिंग बंद कर आधी. डॉल्बी आता आधी ती स्टोरी बंद करतो. मग बापूसाहेब म्हणतात, बघा बघा सुशीला देवी आता सत्य बाहेर आलं ना तर कशी स्टोरी बंद करून टाकली यांनी. आता या, या पिंकीला काही कळे ना, बोलावं तर काय बोलावं. डॉल्बीने तो मोबाईल बंद केला. पिंकी म्हणत असते, सासूबाई यांच्या बोलण्याला भुली पडू नका तुम्ही. अहो सासूबाई आम्ही अक्षर अक्षर खरं बोलतोय, त्यांनी माझाच नाही स्वतःच्या पोराचाही दोनदा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. आता मात्र या सुशीला देवीनी पिंकीच्या तोंडात मारली आहे आणि त्या तिला ओरडतात आणि म्हणतात, हे बघ आता जर एक शब्द जरी बोललीस ना तू तर तुला धक्के मारून घराच्या बाहेर हाकलून देईल मी. बापूसाहेब आता मस्त हसतायत कारण सगळं त्यांच्या मनासारखंच झालंय ना. आता युवराज चिडतो आणि म्हणतो, आमच्या बायकोवर हात उचलायचा नाही हा, नाहीतर. आता लगेच सुशीलाबाई कांगावा करायला लागतात, नाहीतर नाहीतर काय करशील रे तू, ठार मारशील का मला, मार ना मग. अरे तुझ्याकडून दुसरी काय अपेक्षा राहिली रे आता आमची. आता युवराज चिडतो आणि म्हणतो, ओ आईसाहेब उगा कांगावा नका करू हं, मारायचं जीव घ्यायचं काम तुमच्या नवऱ्याचं आहे, आमचं नाहीये. सुशीलाबाई म्हणतात, नुसत्या तोंडाच्या वाफा नको दौडू, तोंड उचकटून सांग ना कुठे तो अण्णा का फन्ना आहे का तुझ्याकडे पुरावे. त्या अण्णाला म्हणा जा पोलिसात दे कंप्लेंट आणि सांग साहेबांना असं असं केलं होतं म्हणून. अरे काय पक्के दाखवले प्रेक्षकांनो, हे दोघंही नवरा बायको खूप वस्ताद आहेत. सुशीलाबाई म्हणत असतात, बोल ना आता कोण बोलती बंद झाली तुझी. आता पिंकी म्हणते, सासूबाई माझ्याकडे पुरावे नाही नाही आहेत सध्या, पण मी पुरावे आणून तुम्हाला सिद्ध करून दाखवेल सगळं. सुशीलाबाई म्हणतात, बाता नको हानू, पुरावे असतील तर आण, चला साहेब यांच्या नादाला कुठे लागायचं. आता लगेच छबी म्हणते, थांब आई मी सांगते ना तुला, मी आहे जिवंत पुरावा तुझ्या नवऱ्याच्या गुन्हे गुन्ह्याचा. माझ्या बाळाला मारणारा नराधम हाच आहे माझा बाप. माझं बाळ गेलं ना ते पिंकीमुळे नाही ग, या या माणसामुळे तुला पुरावा मी सांगते ना सगळं तुला. पिंकी लगेच म्हणत असते छबी ताई आता बोलू नका, आता हिला हेच प्रूव्ह करायचं आहे ना, मग कशाला छबीला शांत बसवतीये पिंकी. छबी म्हणते बोलू दे पिंकी मला, अगं या औषध या माणसाच्या केलेल्या औषधांच्या स्कॅममुळेच माझं बाळ गेलं. तर आता त्यांनी तो फ्लॅशबॅक दाखवलाय जेव्हा पिंकीला मारण्यात येतं, बापूसाहेबांनी कसे कसे ते औषधं बदलले होते आणि ते पत्रकार परिषद घेतली होती, ते सगळं आठवून छबीने सांगितलंय. आणि अगं आई त्या दिवशी फक्त माझ्याच बाळाचा नाही गं, त्या दिवशी कॅम्पमध्ये असलेल्या बऱ्याच बायकांच्या बाळांचा जीव गेलाय. हा माणूस राक्षस आहे राक्षस. सुशीलाबाईंना ते आठवतं सगळं, पण तरीसुद्धा सुशीलाबाई नाकबूल होतात आणि म्हणतात नाही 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 हे समजा खोटं आहे, हे सगळं या घाटवाडीच्या पोरीमुळेच झालं होतं. आणि काय गं तू कशाला गेली होती त्या दवाखान्यात, तुझ्या चुकीमुळे गेलंय तुझं बाळ, माझ्या साहेबांमुळे काही गेलेलं नाही आहे, उगीच भलते चलते आरोप करू नको माझ्या साहेबांवर. आता छबी म्हणते अगं आई तू पण माणूस म्हणून हरवत चालली आहे का गं, अगं तुला चांगलं माहिती आहे बापूसाहेबांनी पिंकीला जीवे मारायचा प्रयत्न केला होता. अगं ह्या पोरीला स्वतःचा चेहरा सुद्धा गमवावा लागला, मरणाच्या दारातून परत आली ही पोरगी, तिनं बापूसाहेबांचं पितळ तेव्हाच उघडं केलं होतं, तरी पण तू असं बोलतीयस ना. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात नाही नाही तिनं सगळे पुरावे खोटे म्हणून सांगितले होते तेव्हा, आणि तिनंच साहेबांना वाचवलं होतं, जेलमधून तिनेच काढलं ना बाहेर त्यांना. पिंकी लगेच म्हणते अहो सासूबाई मला बापूसाहेबांनी धमकी दिली होती, मी जर सगळे पुरावे परत नाही घेतले तर माझ्या धनींना मारून टाकतील म्हणून. आता लगेच युवराज म्हणतो हे बघा आमच्या बायकोला मारायचा प्रयत्न हा काही पहिलाच नाही आहे त्यांचा, आम्हाला सुद्धा त्यांनी दोनदा तीनदा मारायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता ते सुद्धा दाखवलं आहे त्यांनी, ते रेकॉर्डिंग वगैरे होती ना, पिंकीने रेकॉर्डिंग केलेली होती युवराजला मारा वगैरे, ते सगळं फ्लॅशबॅक दाखवलं आहे. धनंजय येतो तेवढ्यात आणि म्हणतो काय झालं सगळे तुम्ही मला बघून गप्प का बसले आहात. आता छबीला वाटतं धनंजय तिच्याकडून साक्ष देईल म्हणून ती म्हणते आई तुला पुरावा हवाय ना, हा माणूस बापूसाहेबांच्या सगळ्या काळ्या कृत्याचा पुरावा देईल. छबी धनंजयला म्हणते हे बघ धनंजय, तुला माझं आणि तुझं नातं पहिल्यासारखं करायचं असेल तर सांग, आईला सांग की बापूसाहेबांनी कसं कसं जीवे मारायचा प्रयत्न केला पिंकीला युवराजला. लगेच बापूसाहेब म्हणतात बोला जावाई बापू तुम्ही किती प्रामाणिक आहात ते दाखवून द्या सगळ्यांना. सुशीलाबाई म्हणतात बोला बोला जावाई बापू. धनंजय बसला गप. आता सुशीलाबाई म्हणतात बोला बोला, फितूर झाले असाल तरी बोला, पोरीनंच माझा अपेक्षा भंग केलाय तर जावयाकडून काय अपेक्षा करू मी. आता धनंजय विचार करतो अरे बापरे आता हा युवराज समोर आहे, त्यामुळे आता जर बापूसाहेब जेलमध्ये गेले तर मी पण जेलमध्ये जाईल, मला बापूसाहेबांचीच साथ द्यायला हवी आता. तर धनंजय पण पलटून जातो. आता छबी म्हणते बोल ना रे धनंजय, का शांत बसलायस आता. धनंजय म्हणतो हे हे सगळं खोटं आहे, हे आरोप पण खोटे आहेत, बापूसाहेबांनी असं काहीच केलेलं नाही आहे. आता मात्र सगळेजण रागाने धनंजयकडे बघायला लागतात. सुशीलाबाई म्हणतात जावई बापू तो अण्णा का फन्ना कोण येतो, त्याचं काय झालं. आता हा धनंजय म्हणतो कोण अण्णा, मला नाही माहिती, हे सगळे आरोप खोटे आहेत. हा एकच वाक्य धनंजय पुन्हा पुन्हा बोलत असतो. तर आता छबी चिडते आणि त्याची कॉलर धरते आणि म्हणते धनंजय किती नीच माणूस आहेस रे तू. आता धनंजय म्हणतो छबी छबी माझी कॉलर सोड.
जिकडून पैसा असला तिकडून माणसं बोलतात प्रेक्षकांनो, हे जगाचं सत्य आहे बरं का. असो, तर आता डॉल्बी म्हणतो, अहो आईसाहेब मी सांगतो ना माझ्या बाबतीत काय झालं, आठवतं का तुम्हाला? त्या रूपाच्या केसमध्ये तुमच्या या नवऱ्यानं, अहो माझ्या बापानं विष कालवून मला वर पाठवायचं ठरवलं होतं. संजू आणि प्रिन्सने मला सांगितलं होतं मी तुरुंगात असताना यांनी मला जीवे मारायचा प्रयत्न केला होता. आता हा डॉल्ब्याचा सुद्धा फ्लॅशबॅक त्यांनी दाखवला आहे, आठवतंय ना तुम्हाला प्रेक्षकांनो? रूपाच्या केसमध्ये डॉल्ब्याला विष द्यायचा प्रयत्न केला होता बापूसाहेबांनी आणि ती व्हिडिओ क्लिपसुद्धा डॉल्ब्याला दाखवली होती. तेव्हा डॉल्ब्याचा जीव पिंकी आणि युवराजनेच वाचवला होता. डॉल्बीने त्या प्रसंगाची आठवण करून दिली आहे. पण आता बापूसाहेब मात्र आणखीन कांगावा करतात आणि म्हणतात अशी अवलाद असण्यापेक्षा आम्हाला एकही अवलाद नसलेली बरी. आणि आता स्वयंपाकघरात जाऊन कळशी घेऊन येतात आणि म्हणतात आता आम्ही या सगळ्या पोरांच्या नावानं आंघोळ करणार आहोत, या बापाची हाय लागणार आहे तुम्हा सगळ्यांना, नरकात जाताल तुम्ही सगळी पोरं, तुम्ही पोरं माझ्यासाठी मेलायत. अरे काय पक्का माणूस आहे हा. आता लगेच ते म्हणतात सुशीला देवी माझी माझ्यासाठी ही पोरं मेली आहेत, मी यांच्या नावाने आंघोळ करतोय आणि तुम्ही पण सांगा तुम्ही कोणाच्या बाजूने, नाही तर तुमच्या नावाने पण आंघोळ करून टाकतो मी. आता सुशीलाबाई घाबरून जातात. बापूसाहेब अंगावर पाणी घेणार तेवढ्या सुशीलाबाई त्यांना थांबवतात आणि हा भाग त्यांनी इथेच समाप्त केला आहे. तर प्रेक्षकांनो आज त्यांनी बरंच काही दाखवलं आहे आणि आता काहीच दिवस शिल्लक राहिलेत pinkicha vijay aso ही मालिका संपायला. आता मात्र या तिन्ही पोरांना एवढा राग येतोय ना बापूसाहेबांचा की कुठून हा माणूस आपला बाप झाला असेल. तर आता पुढे आपण बघणार आहोत हे सुशीलाबाईंना आणखीन इमोशनल ब्लॅकमेल करताय. अहो सुशीला देवी तुम्ही माझी साथ सोडली तर कसं व्हायचं. आता रडले पडले बापूसाहेब सुशीलाबाईंकडे. सुशीलाबाई म्हणतात काहीही झालं, जग इकडचं तिकडे झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाहीये साहेब. पिंकी म्हणते धनी आपण पुरावे आणू आणि सासूबाईंना दाखवू. आता देवाजवळ बसते ती प्रार्थना करते की मला बापूसाहेबांच्या विरोधात पुरावे मिळू दे आणि मग फूल पडतं. आता बघूयात काय काय पुढे समाप्ती करतायत या मालिकेची ते. शेवटचे काही भाग राहिलेत प्रेक्षकांनो, आता तरी या सगळ्या भागांना लाईक करायला आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.